ऐतिहासिक वारसा असलेलं पर्यटन स्थळ नाणेघाट. नाणेघाट या पर्यटन स्थळाकडे कसे जायचे? पुणे नाशिककडून येत असाल तर प्रथम जुन्नरमध्ये यावे लागेल आणि येथूनच पश्चिमेस नाणेघाटाचा रस्ता सुरू होतो. जुन्नर सोडल्यावर आपटाळेकडून घाटघरकडे जाणाऱ्या रस्त्याने पुढे गेल्यावर एक बोर्ड दिसतो. तिथे दोन रस्ते दिसतात. त्यातील डाव्या हाताने सरळ जाणारा रस्ता घाटघरकडे जातो, तर उजव्या बाजूचा रस्ता नाणेघाटावर पोहोचवतो. जुन्नरपासून हे अंतर साधारण 30 किलोमीटर आहे. तसेच पुण्यापासून जुन्नर हे 100 किलोमीटर आहे. जुन्नरकडून इथे पोहोचल्यावर समोरच आपले लक्ष वेधून घेणारा एक दगडी रांजण दिसतो. अलीकडच्या काळात त्यासाठी चौथरा बांधला असल्याने अधिक आकर्षक दिसतो. या रांजणाचा इतिहास किंवा महत्त्व जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण होते. जकात, टोल, कर, सारा असे शब्द आपल्याला माहीत आहेत. यातील टोल हा शब्द आपल्या चांगलाच परिचयाचा आहे. तर हा टोल वसूल करून जी नाणी मिळत ती या रांजणात टाकली जायची. टोल का वसूल केला जायचा याची माहिती पुढे मिळणारच आहे. परंतु अशी माहिती मिळते की या रस्त्याने होणाऱ्या रोजच्या आवक जावकमुळे दिवसभरात हा रांजण नाण्याने भरत असे. येथे जमा झालेली नाणी जवळच असलेल्या जीवधन किल्ल्यावर धनकोठीमध्ये ठेवली जात असत. यातील टोल किंवा जकात हे शब्द ऐकल्यावर आज मितीस आपल्याला अनेक रस्त्यावर असलेल्या टोल नाक्यांचे चित्र डोळ्यासमोर येते. हा टोल नाका तब्बल 2500 वर्षापूर्वी होता. 2700 फूट उंच असा हा डोंगर वरून खालपर्यंत खोदून हा रस्ता बनवला गेला आहे. त्यावेळी काहीतरी खर्च आला असेलच ना. हा खर्च वसूल करण्यासाठी हा टोल. त्या काळी सातवाहन राजांची सत्ता होती. या सातवाहनांनी इथे हा मार्ग सुरू केला. परदेशातून मोठमोठ्या वस्तूंचा व्यापार होत असे आणि हा माल कल्याण, भडोच, सोपारा या बंदरामध्ये उतरला जाई. हा माल आणण्यासाठी एखादा भूमार्गाचा शॉर्टकट असावा, पण तो चांगला आणि सुरक्षित असावा हे लक्षात आल्यावर इसवी सन पूर्व 189 मध्ये नाणेघाट डोंगर खोदून हा रस्ता बनवला. त्याचा पुरावा म्हणजे एक शिलालेख आहे, तो पुढे गेल्यावर आपण पाहणार आहोत. हे पहा, पुढे एक गुफा दिसत आहे, त्याला जाळी लावलेली आहे. तसेच पर्यटकांच्या सुरक्षेसाठी रेलिंग लावलेले दिसत आहे. हे काम अलीकडच्या काळात केलेले आहे. तिकडे निघालो असताना आपल्याला इथे हे मारुतीरायाचं शिल्प खडकात कोरलेले दिसत आहे.
पुढे पहा, इथे 6 पाण्याचे टाके दिसत आहेत आणि त्या बाजूनी वरती येण्यासाठी साधारण 5 किलोमीटरचा खडतर रस्ता आहे, वळणावळणाचा रस्ता आहे. परंतु या रस्त्याचे वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक वळणावर पाण्याची टाकी खोदून ठेवलेली आहे, जेणेकरून प्रवाशांना तहान लागल्यास पाणी मिळावे. आता आपण या गेट लावलेल्या गुहेत जाऊया. इथे असलेल्या ह्या मोठ्या भव्य खोलीमध्ये किंवा सभामंडपासारखी दिसत असलेली ही खोली, याच्या तिन्ही भिंतीवर लांबलचक अशा भिंती आहेत. या तिन्ही भिंतीवर कोरलेला हा शिलालेख ब्राह्मी लिपीत आहे. 3 भिंतीवर शिलालेख लिहिला आहे. लांबलचक भिंतीवर कोरलेला हा शिलालेख ब्राह्मी लिपीत आहे. हा शिलालेख इसवी सन पूर्व 187 मध्ये लिहिला आहे. विदेशातून त्या काळात भारतात सिल्क खूप मोठ्या प्रमाणात यायचं. त्यातील रशिया युरोपातून येणारा माल कोकणातल्या बंदरांवर यायचा. तेथून ही सर्व व्यापारी मंडळी या नाणेघाटाच्या व्यापारी मार्गाने घेऊन जायची. आज मितीस तुम्ही दळणवळणाची अनेक साधने आणि रस्ते पाहत आहात. त्याची कल्पनाही त्या काळी करू शकत नव्हता. मग दळणवळणाची साधने काय होती, तर घोडे, बैल, खेचरं, रेडे यांच्यावरून माल टाकून आणला जात असे. येथे असलेल्या शिलालेखातून अशी सर्व माहिती मिळते. कालांतराने जाणकारांनी त्याचे मराठीत भाषांतर केलेले आहे. शालिवाहन शके ही कालगणना, महाराष्ट्राला महाराष्ट्र हे नाव, तसेच महाराष्ट्राला स्थिर सत्ता देण्याचे काम या सातवाहनांनी केले. जवळजवळ 40 राज्यांचा व 400-450 पेक्षा जास्त वर्षांचा कालखंड सातवाहन राजांची सत्ता होती. याचा पुरावा या नाणेघाटाच्या शिलालेखात मिळतो. यातील मध्ये काही काळ साधारण 30 वर्षे दुसऱ्या एका राज्याची सत्ता होती, परंतु सातवाहनांनी येथे हा मार्ग सुरू केला. तेव्हा परदेशातून येणारा मोठमोठ्या वस्तूंचा माल हा कल्याण, बडोच, सोपारा या बंदरात येत असे. हा उतरलेला माल आणण्यासाठी एखादा भूमार्गाचा शॉर्टकट असावा, पण तो चांगला आणि सुरक्षित असावा हे लक्षात आल्यावर इसवी सन पूर्व 189 मध्ये नाणेघाट डोंगर खोदून हा रस्ता बनवला. हा शिलालेख इसवी सन पूर्व 187 मध्ये लिहिला. शून्याचा शोध इसवी सन 500च्या सुमारात भारतातील आर्यभट यांनी लावला असा इतिहास आहे. परंतु या लेखात अनेक आकडे मांडलेले आहेत, त्यामध्ये शून्य देखील आहेत. याचा अर्थ आर्यभटांनी शोध लावण्यापूर्वी पण भारतात शून्याचा वापर होत होता. गौतमीपुत्र सातकर्णी राजाने नवीन कालगणना सुरू केली. या शिलालेखामध्ये एक शब्द आहे महारठी, मारहाटी. महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात जुना साक्षीदार हा शिलालेख आहे. मराठी भाषेचं मूळ, वर्ग आणि वर्गमूळ याचं मूळ देखील या शिलालेखात आहे. भारतात यज्ञ किती प्रकारचे केले जातात, कसा करतात, दान कसे दिले जाते याची सविस्तर माहिती आणि आकडेवारी या मोठ्या भिंतीवर मांडलेल्या शिलालेखात आहे. आणि या सगळ्याची करती धरती दूरदर्शी राणी नागनिका. सातवाहन राजघराण्यातील ही नागनिका राणी हिने हा शिलालेख करून घेतला. या सातवाहन राजाची राजधानी पैठण होती. नेवासा मार्गे पैठणला जात असत. आपण परत रांजणाजवळ आलो आहोत. रांजणाच्या समोर एक गणपती मंदिर दिसत आहे. हे मंदिर पाहिल्यानंतर डोंगरावर जाण्याचा मोह आवरला नाही, कारण तेथे जाळीने झाकलेलं काहीतरी दिसत आहे. बहुतेक पाण्याचं टाका असावं. वर आल्यावर दिसली एक शंकराची पिंड, संपूर्ण खडकात कोरलेली, अजूनही चांगल्या स्थितीत असलेली. टाक्यांकडे जाऊन पाहिलं, मोठी टाकी आणि अजूनही त्याच्यात भरपूर पाणी, स्वच्छ पाणी दिसते. हा इकडे नानांचा अंगठा असा डोंगराचा भाग दिसत आहे. घाटाचा इतिहास जाणून घेतल्यावर इथे जवळच पावसाळ्यात टिपलेले एक दृश्य आपण पाहणार आहोत. जीवधन किल्ला. या किल्ल्याच्या जवळच हा आहे रिव्हर्स वॉटरफॉल. इथे पाहत असलेले दृश्य हे धुक्यासारखे दिसते, परंतु हे आहे धबधब्याचं पाणी उलट दिशेने वाहत असलेलं, आकाशाकडे झेपावत असलेलं, जे खाली पडण्याऐवजी परत वर ढगात जाते. थोडे जास्त पुढे गेल्यावर आपल्याला दिसेल पहा, खालून हवेचा, वाऱ्याचा जबरदस्त फोर्स आहे आणि त्यामुळे हे पाणी वरती जाते आणि आपल्याला ते उलट वाहताना दिसते. थोडं जवळ गेल्यावर पहा पुढे आता आपल्याला खरं दृश्य दिसते पाहते. हवेचा रिव्हर्स फोर्स असल्याने खाली जाण्याऐवजी पाणी वरती येते. तर असा आहे हा रिव्हर्स वॉटरफॉल.
सातवाहन कालखंडातील नाणेघाट या महत्त्वाच्या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी आणि घाटाच्या संरक्षणासाठी त्या काळी बरेच किल्ले बांधण्यात आले. जीवधन, चावंड, निमगिरी, शिवनेरी, हडसर हे यातील काही महत्त्वाचे किल्ले. या अनुषंगाने या किल्ल्यांची थोडक्यात माहिती घेऊया. जीवधन किल्ला. नाणेघाट या महत्त्वाच्या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी सर्वात जवळचा किल्ला जीवधन. जीवधन किल्ल्याचे महाद्वार सुद्धा अखंड खडकात रेखीव कमानी करून काढलेले आहे. पहारेकऱ्यांसाठी केलेल्या देवड्यांमध्ये मोठे दगड पडलेले आहेत. गडावर अनेक थरातून बांधकाम केलेले आहे. तटबंदी केलेली आहे. शहाजी राजांना हा किल्ला सुद्धा मुघलांना द्यावा लागला होता. पुढे शिवाजी महाराजांनी 1672 दरम्यान जिंकून घेतला. गडावर उभी असलेली एकमेव वास्तू म्हणजे लक्ष्मी कोठी. बारमाही पाण्याची 5 खोदीव टाकी आहेत. बाजूला हा 450 फूट उंच वानरलिंगी सुळका आहे. चावंड किल्ला. या व्यापारी मार्गावर संरक्षण देण्यासाठी दुसरा किल्ला होता चावंड. चावंड या गडाला प्राचीन काळापासून भौगोलिक, आध्यात्मिक व राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा किल्ला मानला जात असे. किल्ल्यावर जाण्यासाठी कठीण पायवाट होती, परंतु अलीकडच्या काळात बनवलेली ही सुरक्षित वाट दिसते. गडावर तलाव वजा मोठी विहीर दिसते. विहिरीच्या कमानीवर सुबक असे गणपतीचे शिल्प कोरलेले आहे. खोदीव टाक्यांची परंपरा बहुतेक सातवाहनांनीच आणली असावी. मुबलक पाणीसाठा असलेल्या 7 टाक्या दिसतात. याचा संबंध 7 मातृकाशी जोडला आहे. निमगिरी किल्ला. या मार्गातील तिसरा किल्ला निमगिरी हा मुघलांना शहाजी राजाने दिलेल्या गड किल्ल्यांपैकी एक आहे. या किल्ल्याबाबत विशेष घटना म्हणजे 1962 साली सिडनीहून रोमला निघालेलं 771 नंबरचे विमान या डोंगरात कोसळलं. यात सुमारे 90 लोकांचे प्राण गेले. हडसर किल्ला. अंदाजे 1670 नंतर शिवाजी राजांनी हा गड जिंकला असावा. 1702 मध्ये औरंगजेबाने हा गड मराठ्यांकडून जिंकून घेतला. फरबुद्दीन नावाच्या बहादूरगडाच्या किल्लेदाराला जुन्नर प्रांताचा अधिकारी नेमून त्याच्याकडे हडसरचा ताबा दिला. गडावर प्राचीन शिवालय आहे. मंदिराच्या बाहेर चुन्यात रंगवली नंदीची मूर्ती आहे. मंदिरात इतरही मूर्ती आहेत. दरवाजाच्या डाव्या बाजूस सुबक अशी गणपतीची मूर्ती आहे. दुसऱ्या बाजूस मारुतीचं शिल्प आहे. विष्णूचे वाहन पक्षीराज गरुड सुद्धा इथे आहे. मंदिराचा हा आहे महादरवाजा जो अखंड दगडात कोरलेला आहे. जुन्नरमध्ये असलेला शिवनेरी किल्ला, शिवाजी महाराजांचे जन्मस्थान. इथे शिवाई देवीचे मंदिर आहे. नंतर गडावर शिवजन्मस्थान पाहणार आहोत. हे आहे शिवजन्मस्थान. इथे पाळणा आहे. हे पहा, येथून दिसणारं जुन्नरचं विहंगम दृश्य. अशा प्रकारे आपण नाणेघाट आणि त्याच्याशी संबंधित इतिहास आपण पाहिलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.